आहे. बाकी विधानसभा अध्यक्षाला त्याचे अधिकारच माहिती, तर ते अधिकार त्यांनी वापरले पाहिजे. ते अधिकार वापरले तर काम करण्याला अतिशय सोपं जाते. म्हणून मी विधानसभा अध्यक्षाला या ठिकाणी सांगतो की आपण या विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहे, त्याच्यामध्ये किती तालुके येतात, त्याच्यामध्ये किती बूथ आहे, मागच्या निवडणुकीमध्ये काय आपले परिणाम झाले तर त्याची माहिती द्यावी, एवढीच माझी नम्र विनंती आहे सर्वांना.
मला जिल्ह्याचा निरीक्षक, ग्रामीण आणि शहराचा निरीक्षक या ठिकाणी नेमला. पाच तारखेला मी सर्वात प्रथम जिल्ह्याची आढावा बैठक घेतली. त्याचा आढावा मी आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी दिला आणि तेरा तारखेपासून सर्व विधानसभेचा आढावाच्या बैठकी आमच्या चालू झाल्या. आज दहा विधानसभा मतदारसंघ आमचं पूर्ण त्या ठिकाणी होता. आढावा घेत असताना मागच्या काळामध्ये ही शिस्त त्या ठिकाणी काही लागली नव्हती. आढावा बैठक मध्ये काय असतं हे सुद्धा तालुका अध्यक्ष असेल, विधानसभा अध्यक्ष असेल त्यांना माहिती, त्याची माहिती नसल्यामुळे या आढावा बैठकीमध्ये काही त्रुटी असू शकतात, पण प्रामाणिकपणा तर ते असतं. तर आपण एक आठ दहा दिवसाच्या आपण त्यांना सूचना केलेल्या आहे की विधानसभा अध्यक्षाचं कार्य काय असतं, तालुक्याच्या अध्यक्षाचं कार्य काय असतं, महिलाचं काय असतं, संघटनेमध्ये काय, या सर्व एक ज्या कार्यकारण्या असतात, बूथ असतात, या सर्व बूथचं नियोजन जर चांगलं असलं तर आमचा या ठिकाणी एक निरीक्षक म्हणून येत असताना मागील काळामध्ये पवार साहेबांना मानणारा हा जिल्हा होता. या जिल्ह्यामध्ये सहा आमदार पवार साहेबांचे त्या ठिकाणी मानले आणि माझा एक स्वप्न आहे की येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी पाच ते सहा आमदार या जिल्ह्यातून त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. त्या पद्धतीचं मायक्रो नियोजन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज पहिली बैठक होती, आठ दहा दिवसामध्ये आता मी परत त्याच्या मिटिंगा लावणार आहे, पूर्ण कार्यकारिणी सक्षम त्या ठिकाणी करणार आहे, प्रत्येकाला कशा पद्धतीचं काम करायचं ते सुद्धा त्या ठिकाणी मी सांगणार आहे. आणि गट वाईज मी मिटिंग घेणार आहे. जिल्हा परिषदचे गट असतील त्या गटामध्ये जाऊन मी त्या गटातल्या लोकांना त्या ठिकाणी भेटून, कार्यकर्त्यांना भेटून त्यांच्या काय समस्या असतील ते सर्व त्या ठिकाणी जाणून घेणार आहे. जे पदाधिकारी आहेत त्यांनी कशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी करायचं, बूथ मधला जो अध्यक्ष असेल, बूथ मधली जी कमिटी असेल त्या कमिटीचं सुद्धा कशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी असतं हे मी त्यांना आठ दहा दिवसामध्ये त्या ठिकाणी सांगून सर्व एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं त्या ठिकाणी ताकद त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये वाढवण्याचं काम निश्चित मी या पंधरा वीस दिवसामध्ये संपूर्ण त्या ठिकाणी होईल असं मला अपेक्षा आहे.
काळेसाहेब, लोकसभे.